नमस्कार. घटस्थापनेची आजची सहावी माळ. आगच्छ वरदे देवी दैत्यदर्पनिषूदिनी पूजां गृहाणं सुमुखी नमस्ते शंकरप्रिये. आज आपण मांढरदेवीची काळूबाई हिची माहिती पाहणार आहोत. द्वापार युगातील शेवटचा काळ होता आणि त्या काळामध्ये दानवी महाराक्षसाने जन्म घेतला होता. त्याचं नाव होतं लाख्यासूर. हा लाख्यासूर अत्यंत क्रूर राक्षसी वृत्तीचा होता, पण तो भोळ्या शंकराचा भक्त होता. तो शंकराचा भक्त असल्याने महादेवाची तपश्चर्या करून महादेवाला त्यांनी प्रसन्न करून घेतलं होतं. महादेव त्याला प्रसन्न होऊन त्याला एक वरदान मागायला सांगितलं होतं आणि शंकराकडे या लाख्यासुराने अमरत्व मागितलं. त्याला महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की तुला देव, दानव, पशु, प्राणी कोणीही मारू शकणार नाही. अशा आशीर्वादाने तो अधिकच बलवान झाला. सर्व भक्त, प्राणी, मनुष्यगण या सर्वांना तो खूप त्रास देऊ लागला. देवांच्या चालल्या पूजा, प्रार्थना या सर्वांमध्ये तो अडथळे आणू लागला. त्याने तिन्ही लोकांवर साम्राज्य मिळवलं. स्वर्गात जाऊन इंद्रदेवाला हरवलं. असा सर्वांना त्रास देत असताना एके दिवशी मंदार पर्वतावरती तो आला. त्यावेळी तिथे एक मांडेल ऋषी होते. ते ऋषी होम, प्रार्थना, तप करायचे. त्यांच्या त्या राक्षसाने व्यत्यय आणण्यास सुरुवात केली आणि या राक्षसाने माझी सेवा करायची असे सांगून त्या ऋषींवर राक्षसाने अत्याचार करायला सुरुवात केली. या राक्षसापासून सुटका करण्यासाठी या ऋषींनी घोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येचे फळ म्हणून महादेव या ऋषींना प्रसन्न झाले आणि लाख्यासुराची सर्वांपासून मुक्तता करा असे सांगितले. देवांचे देव महादेव हे सुद्धा त्याचा वध करू शकत नव्हते, पण महादेवांनी माता पार्वतीला राक्षसाचा वध करण्यासाठी सहकार्य मागितलं आणि ती पार्वती माता काळूबाईच्या रूपात प्रकट झाली. देवीची सहस्त्रभुजा असलेले रूप, विविध शस्त्रे, गळ्यात मोळक्याची माळा, लाल जीभ असे घेऊन माता पृथ्वीवर आली आणि लाख्यासुराला आव्हान देऊन दोघांमध्ये खूप घनघोर युद्ध व्हायचं. पण जेव्हा जेव्हा त्याचं रक्त पृथ्वीवर पडायचं त्यावेळी तितके राक्षस परत तयार व्हायचे. मग त्या राक्षसाचे रक्त पृथ्वीवर पडल्यावर त्याला सूर्यप्रकाश लागला की राक्षस तयार व्हायचे. हा राक्षस मरत नव्हता. त्यावेळी देवीनं त्याला अशावेळी त्यांच्याशी युद्ध करायचं ठरवलं की त्या रक्तावरती सूर्यप्रकाश पडणार नाही. देवीने त्याला आव्हान केलं आणि पौष पौर्णिमेच्या रात्री घोर अंधारामध्ये असताना देवीने युद्धाचा शंख वाजवला. युद्ध सुरू झालं. काळूबाईने या लाख्यासुराचा वध केला आणि त्याच्या रक्ताला सूर्यप्रकाश लागू दिला नाही. त्याच्या शरीरातील सर्व रक्त देवीने पिऊन टाकलं आणि या पौर्णिमेच्या रात्री देवीनं त्याची शेवटची इच्छा विचारली. त्यानं सांगितलं की तुझ्या पायाशी मला जागा दे आणि देवीने ही गोष्ट मान्य केली आणि तिथे ती प्रगट झाली. आता आपण छानसा जोगवा मागूया.
पिठा मिठाचा जोगवा या गसयानो दरबारी, पिठा मिठाचा जोगवा या गसयानो दरबारी, मला बी जायचं दुर्वरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बी जायचं दुर्वरी तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळदी कुंकू घेईन, देवीला कुंकू वाहीन मी लवकर परत येईन, देवीला कुंकू वाहीन लवकर परत येईन. तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन, तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन, आंब्याची ओटी भरीन मी लवकर परत येईन, आंब्याची ओटी भरीन लवकर परत येईन. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, आंबेला साडी नेसवीन लवकर परत येईन, आंबेला साडी नेसवीन लवकर परत येईन. तुळजापूरला जाईन पेढे बर्फी घेईन, तुळजापूरला जाईन पेढे बर्फी घेईन, आंबेला प्रसाद देईन लवकर परत येईन, आंबेला प्रसाद देईन लवकर परत येईन. तुळजापूरला जाईन हार वेणी घेईन, तुळजापूरला जाईन हार वेणी घेईन, आंबेला हार घालीन मी लवकर परत येईन, आंबेला हार घालीन मी लवकर परत येईन, आंबेला हार घालीन मी लवकर परत येईन. बोला दुर्गा माता की जय.